गैरसमजुतीतून वाद घालत तरुणावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. घरावर दगडफेक करत अंगणात लावलेल्या तीन दुचाकींचे नुकसान करण्यात आले. ही घटना काल सायंकाळी शिरपुरातील मोहम्मदिया चौक भागात घडली. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात रात्री 13 जणांविरोधात दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेख जिशान अहमद शकील अहमद, वय 28, राहणार मोहम्मदिया चौक, शिरपूर या अभियंता तरुणाने फिर्याद दाखल केली. त्यानुसार शेख जिशान आणि त्याचा चुलत भाऊ हे दोघं गप्पा मारत बसले होते. बोलण्यात राजकीय लोकांचा उल्लेख आल्याने यातून गैरसमज करत तरुणाशी वाद घालण्यात आला. वाद विकोपाला गेल्याने जमावाला एकत्र करून तरुणाला शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. यात लोखंडी रॉड आणि काठीने मारहाण केल्यामुळे पायाला, छातीला आणि हाताला गंभीर दुखापत झाली. एवढ्यावरच न थांबता जमावाने तरुणाच्या आजीला चप्पल मारून फेकली. तसेच घरावर दगडफेक करत अंगणात लावलेल्या तीन दुचाकींचे नुकसान केले. ही घटना काल सायंकाळी 5:45 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी काल रात्री 10:30 वाजता दाखल फिर्यादीवरून जुनेद जरा खान काझी, सलमान नूर खान काझी, अकबर जरा खान काझी, फैजल नूर खान काझी, तन्वीर शब्बीर खान काझी, उमर शब्बीर खान काझी, सद्दाम फिरोज याकूब खान काझी, तोसिफ फिरोज खान काझी, मोहसिन अजीज खान काझी, असनेर साबीर सय्यद, अदनान उर्फ अहू साबीर सय्यद, वसीम सलीम खान काझी, जैद जाकीर सय्यद, सर्व राहणार मोहम्मदिया चौक, शिरपूर यांच्या विरोधात दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.